मनुष्याला जीवनमान वाढवायचे असेल तर व्यायामाची गरज असते. असंच एक नैसर्गिक सुंदर असं ठिकाण सांगोलमधील वंदे मातरम चौकातील ही बगीचा. या ठिकाणी येतात सकाळी आणि संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी लोक. परंतु सांगोलमध्ये चैतन्य हास्य क्लब हा गेली 20 ते 25 वर्षापासून सुरू आहे. यात महिला व पुरुष वर्ग सामील आहेत. 60 ते 78 वयापर्यंत कार्यरत असणारी ही लोक सकाळी 6:30 वाजता पहाटे येतात आणि 7:30 वाजेपर्यंत या क्लबमार्फत योगा, सुविचार, प्रार्थना, कविता यातून मनोरंजनसुद्धा केले जाते. या वयात देखील ही सर्व मंडळी हसून खेळून एकमेकांच्या सुखदुःखात सामील होतात आणि याचमुळे आयुष्यमान वाढते, मन मोकळे होते, मत्तीची भावना निर्माण होते. स्वच्छ व सुंदर जीवन जगायचे असेल तर खऱ्या अर्थाने मैत्री, योगा या गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात. हल्ली याचं व या सर्वांचं वय पाहिलं तर पिळदार व वळणदार शरीर म्हणजे नैसर्गिक संपत्ती कशी जोपासली जाते याचं जिवंत उदाहरण. सध्याची पिढी बिघडली. व्यायाम, योगा, कविता, प्रार्थना याला तरुणांनी डावलले आणि व्यसनाच्या दादागिरीच्या नादात ही पिढी बर्बाद झाली. बापाच्या आधी स्मशानभूमीत जाऊन पोहोचली. हीच तारुण्यातली पोरं निसर्गाने दिलेल्या संपत्तीचा नाश करत आहेत. दुसरीकडे चैतन्य हास्य क्लब समाजाला आमच्यासारखं जगा याची सतत प्रेरणा देत आहेत. ही प्रेरणा देणारे शिलेदार म्हणजे जिस घर में माँ बाप हसते है उसी घर में भगवान बसते है. हास्य क्लबचे अध्यक्ष माननीय जगताप सर, माननीय राजेंद्र ठोंबरे सर, डोंबे सर, कृष्णा इंगोले, मल्लिकार्जुन घोंगडे, मिलिंद पतंगे, प्रकाश होनराव असे अनेक सदस्य लोकांना जीवन जगण्यासाठी व्यायाम, योगा याच्या माध्यमातून प्रेरणा देत आहेत.
मी 2003 साली स्थापन केला, त्यावेळेस 4-5 लोक होते. पुढं पुढं संख्या वाढत गेली. सुरुवातीला संख्या लेडीजची संख्या जवळजवळ 10-15 आणि पुरुषांची 20 एक होती. आणि राणूजीबा मंदिरात त्या ठिकाणी हा योगा चालायचा. तेव्हा सतत सातत्य टिकवलेलं आहे आजपर्यंत. हे सातत्य तुमच्यामुळे टिकलेलं आहे आणि हे टिकणार आहे. याचा फायदा म्हणत ना का आपण, करे योग रहे निरोग. योग केला तर तुमच्यामध्ये शरीर संपत्ती तुम्हाला चांगली होईल. या उतार वयात सुद्धा तुम्ही योगा करताय म्हणजे तुम्हाला शारीरिक फायदा होणार आहे. तुम्हाला BP असो, शुगर असो, त्या कमी तुम्हाला नॉर्मल ते येणार आहेत आणि
माननीय अध्यक्ष जगताप सर गुरुवारी आमचे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 21 वर्ष पूर्ण होऊन 22व्या वर्षामध्ये हा क्लब पदार्पण करत आहे. माझ्या बाबतीत अनुभव सांगायचा म्हटला तर मला ॲलर्जीमुळं सर्दीचा त्रास होत होता. इथं आल्यापासून माझी सर्दी पूर्णपणे निघून गेलेली आहे. हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरं म्हणजे चैतन्य हास्य क्लबमुळं आम्हाला दिवसभराची ऊर्जा या एका तासाच्या क्लबच्या सानिध्यामुळं मिळते. त्यामुळं या चैतन्य हास्ययोग मंडळाचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. दुसरं म्हणजे या चैतन्य हास्ययोग मंडळामध्ये वयवर्ष कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 86-87 या वयोगटातले ज्येष्ठ नागरिक हे सामील झालेले आहेत.
प्रकारे ज्या दोन गोळ्या मला त्यावेळेला सुरू होत्या त्या माझ्या दोन्ही गोळ्या संपल्या आणि मला पुढे जवळजवळ कित्येक वर्ष बीपीची गोळीचा त्रास झाला नाही.
वा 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 वा.
आणि
जे शुगर आहे ते ती शुगर टाळ्या वाजवण्यामुळं कंट्रोलमध्ये राहिली आणि ते आजपर्यंत आहे. हा फायदा मला इथं जॉईन झाल्या झाल्या पहिल्या एक 6 महिन्यातला आलेला आहे.
जेवणाचा, कामाचा नियमितपणा असल्यामुळं या व्यायामाचा मला अत्यंत फायदा झालेला आहे. कोणताही किरकोळ आजार पुन्हा झालेला नाही.
तुमचं वय सांगा, तुमचं वय सांगा.
वय सांगा, वय वय. माझं वय सध्या 87 वर्ष चालू आहे.
फ्रोजन शोल्डर असो किंवा शरीरातले विकार असो, ते सर्व बरे झालेले आहेत. ही सगळी माणसं अतिशय समाधानी आणि आनंदानं जगत आहेत आणि ह्यांच्यामध्ये एक कौटुंबिक असं वातावरण आहे. दर वेळेला प्रत्येकाचा वाढदिवस साजरा केला जातो, चहा पान नाश्ता आणि सत्कार केला जातो. त्याचबरोबर सहली आयोजित केल्या जातात आणि कुणाच्याही कौटुंबिक कार्यक्रमामध्ये हा सगळा ग्रुप हजर राहतो.
करे योग रहे निरोग. योग केला तर तुमच्यामध्ये शारीरिक संपत्ती तुम्हाला चांगली होईल. या उतार वयात सुद्धा तुम्ही योगा करताय म्हणजे तुम्हाला शारीरिक फायदा होणार आहे. तुम्हाला बीपी असो, शुगर असो, त्या कमी तुम्हाला नॉर्मल ते येणार आहेत आणि तुमचा फायदा सतत होणार आहे. तर सातत्य नियमित येणं, व्यायाम करणं याला जास्त महत्त्व आहे.